मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सिडकोच्या माध्यमातून जी काही माझे पसंतीचे सिडकोचे घर ही योजना जाहीर केलेली आहे, त्या योजनेसंदर्भात आपण वेगवेगळे अपडेट पाहत आहोत. किमतीवरून आपण पाहिलं की खूप मोठा तीव्र आक्षेप, संतप्त प्रतिक्रिया प्रतिक्रिया अर्जदारांनी नोंदवलेली आहेत. पण अजून एक मोठा धक्का तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेत. किमतीबाबत आपण पाहिले की आतापर्यंत ज्या किमती डिक्लेअर केलेल्या आहेत त्या बेस्ट कॉस्ट बेस्ट कॉस्ट आहेत. आता याच्यामध्ये अजून तुम्हाला इतर काही बाबी असणार, त्याही आपण आज पाहणार आहोत. आणि नेमका ही जी काही किंमत आहे ती अजून मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. नेमका कोणत्या उत्पन्न गटाच्या किमती अजून वाढणार आहेत किंवा एकंदरीत स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशनचा समावेश याच्यामध्ये आहे का, या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. आता जी काही माझे पसंतीचे सिडकोचे घर योजनेच्या ज्या काही किमती जाहीर केल्या आहेत मित्रांनो, त्या किमती सर्वसामान्यांना परवडणाऱ्या नाहीत असे आपण पाहिलेले आहे की अनेकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. पण ज्या काही किमती आहेत त्या फायनल किमती नाहीत मित्रांनो, अजून त्याच्यामध्ये वाढ होणार आहे, लक्षात घ्या. आता हे ऐकून नक्कीच तुम्हाला धक्का बसेल आणि नक्कीच हे धक्का बसण्यासारखंच आहे मित्रांनो, कारण ज्या एल आय जी उत्पन्न गट, जो सर्वसाधारण उत्पन्न गट आहे, पी एम ए वाय सोडून, ई डब्ल्यू सोडून, त्या उत्पन्न गटातील घरांना, एल आय जी उत्पन्न गटातील घरांना फ्लोअर राईज लावली जाणार आहे. आता नेमका फ्लोअर राईज म्हणजे काय? जर तुम्हाला सहा मजल्यापासून वर घर हवं असेल, सातव्या, आठव्या, नवव्या, दहाव्या, जसं जसं तुम्ही बरोबर जाल तसं दहा रुपये प्रति स्क्वेअर फीट असा दर लावला जाणार आहे. म्हणजे तीनशे बावीस तुमचं जर कार्पेट एरिया असेल तर तीन हजार दोनशे वीस रुपये तुम्हाला या ठिकाणी एक्स्ट्रा भरावे लागणार आहेत. आणि ही जसं जसं तुम्ही वर जाल तसं तसं ह्या किमती पुन्हा वाढत जाणार आहेत. म्हणजे तुम्हाला जर जास्त उंचीचं घर घ्यायचं असेल तर जी काही किंमत दिली त्या किमतीत मिळणार नाही, तर त्याच्यात अजून मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. आता याच्या संदर्भात अपडेट ही सिडकोने आपल्या साईटवरती ऑलरेडी दिलेला आहे. नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणच्या घरांच्या किमती या वाढणार आहेत आणि कोणत्या कोणत्या ठिकाणच्या घरांच्या किमती वाढणार नाहीत हे आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला दिसतंय की कामोठे या ठिकाणचे आपण सर्वात प्रथम रेट पाहूया. इथे कुठल्या घराच्या किमती वाढणार आणि कुठल्या घरांच्या वाढणार नाहीत. इथे पाहू शकता कामोठे ज्या ठिकाणी दोन ठिकाणचे प्रकल्प आहेत, खांदेश्वर रेल्वे स्टेशन सेक्टर क्रमांक अठ्ठावीस या ठिकाणी जे काही प्रोजेक्ट आहे मित्रांनो त्याचा वन बी एच के प्रकार आहे, तीनशे बावीस स्क्वेअर फीट त्याचा कार्पेट एरिया आहे. उत्पन्नाची वार्षिक मर्यादा नाही, किती उत्पन्न असेल तरी चालेल. किंमत आहे मित्रांनो सेहेचाळीस लाख सत्तर हजार रुपये, जे एक हजार चारशे सत्तर घरे उपलब्ध आहेत. आणि ते काय सांगितलं बघा, सहाव्या मजल्यापासून वरील प्रत्येक मजल्यासाठी दहा रुपये प्रति चौरस फूट त्याची किंमत आकारली जाईल. म्हणजे सहाव्या मजल्यासाठी दहा रुपये, वरच्या मजल्यासाठी पूर्ण दहा दहा रुपयाचे ऍडिशन केलं जाईल, म्हणजे वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये असं ते ऍडिशन केलं जाऊ शकतं आणि त्याची किंमत कुठेतरी पुन्हा याच्यामध्ये सेहेचाळीस लाख सत्तर हजार मध्ये याची पुन्हा वाढ होऊ शकते. आता दुसरा प्रकार मानसरोवर रेल्वे स्टेशन सेक्टर क्रमांक एकोणचाळीस या ठिकाणी सुद्धा एक्केचाळीस पूर्णांक नव्वद लाख किंमत आहे, म्हणजे बेचाळीस लाखाची किंमत आहे. आणि हे अत्यल्प अल्प उत्पन्न गाड्यासाठी सगळ्यात स्वस्त घर आहे असं मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. अल्प उत्पन्न गाड्यासाठी जे काही चांगले लोकेशनचं घर म्हणतो आपण, स्टेशनच्या जवळचं घर, हे सगळ्यात प्राईम लोकेशनचं घर हे फक्त मानसरोवर रेल्वे स्टेशन आहे. इथून म्हणून मी सांगितलं की फक्त येथील घरेच एल I G वाल्यांना जास्त प्रमाणात परवडू शकतात. प्रिफरन्समध्ये जर घेतलं तर एक नंबरला हाच प्रकल्प मी ठेवू शकतो. आठशे चाळीस घरे आहेत मित्रांनो, इथे सुद्धा सहाव्या मजल्यापासून फ्लोर राईज होणार आहे. त्याच्यानंतर तळोजा, तळोजा या ठिकाणी बघा तुम्ही जे पीएमएवाय चे घरे त्याला फ्लोर राईज लावण्यात आलेली नाही. इथे बघा सेक्टर क्रमांक सदतीस तळोजा या ठिकाणी चौतीस पूर्णांक वीस लाख किंमत आहे आणि इथे सुद्धा फ्लोर राईज लावलेली आहे. प्रत्येक मजल्यासाठी दहा रुपये सहाव्या मजल्यापासून पुढे तर प्रत्येक मजला दहा रुपये एक्स्ट्रा भरावे लागणार आहेत. पण याच्या कार्पेट एरिया तीनशे अठ्ठ्याण्णव चौरस फूट एवढा आहे. इथे हा कार्पेट एरिया ठीकठाक आहे मित्रांनो, एका फॅमिलीसाठी सफिशियंट असा एरिया आहे चौतीस लाख वीस हजारामध्ये. नंतर आहे तळोजा सेक्टर क्रमांक अठ्ठावीस या ठिकाणी पहा वन बी एच केचं घर आहे जे फक्त आणि फक्त P M A Y E W S उत्पन्न गटासाठी आहे, म्हणून इथे फ्लोर राईज लावण्यात आलेली नाही. नंतरचं दुसरं पहा या ठिकाणी तळोजा सेक्टर क्रमांक एकोणचाळीस या ठिकाणी जे काही किंमत आहे ती सव्वीस लाख दहा हजार म्हणजे अठ्ठावीस आणि एकोणचाळीस या ठिकाणची घरे परवडणार आहेत असं मी अगोदर सांगितलेलं आहे. तर ही जी काही पन्नास पंचवीस लाखाची घरे मित्रांनो त्याच्यात तुम्हाला पं अडीच लाखाचं अनुदान पुन्हा मिळणार आहे, म्हणजे बावीस साडेबावीस लाखामध्ये तुम्हाला ही घरे या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. तेवीस लाखापर्यंत ही घरे तुम्हाला उपलब्ध होणार आहेत आणि म्हणून कुठेतरी इथे अडीच लाखाचं बेनिफिट पीएम आयचं तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून ही नक्कीच परवडणारी घरे आहेत, मी याच्यावर वारंवार बोलतो मित्रांनो आणि ह्याच्या पूर्वी सुद्धा मी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर पनवेल, पनवेलचा जो काही प्रकल्प आहे मित्रांनो वन बी एच केचा तीनशे बावीस कार्पेट एरियाचा सेक्टर क्रमांक आठ पनवेल बस टर्मिनल या ठिकाणी वन बी एच केची किंमत आहे पंचेचाळीस पूर्णांक दहा पंचेचाळीस लाख दहा हजार रुपये. इथे सुद्धा सहाव्या मजल्यापासूनच प्रत्येक मजल्यासाठी दहा रुपये एक्स्ट्रा घेतले जाणार आहेत. म्हणजे जर पंचेचाळीस लाख दहा हजार किंमत असेल तर सहाव्या मजल्यासाठी तुम्हाला चार हजार पाचशे दहा रुपये भरावे लागणार आहेत फक्त सहाव्या मजल्यासाठी. पुढे प्रत्येक प्रत्येक मजल्यासाठी दहा रुपये चौरस फूट लागू दर होणार आहेत. हे पुढे पुढे वाढत जाणार, जसं तुम्ही वरवर फ्लॅट घ्याल तस तसं ती किंमत वाढत जाईल. वाशी, आता वाशी ट्रक टर्मिनल येथील किंमत ऑलरेडी खूप मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे वन बी एच के ची किंमत तीनशे बावीसचा एरिया चौऱ्याहत्तर पूर्णांक दहा म्हणजे चौऱ्याहत्तर लाख दहा हजार किंमत आहे. इथे सुद्धा सहाव्या मजल्यापासून वर किंमत रेज रेज होणार आहे, याच्यामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. आता Kharghar Kharghar bus terminal sector क्रमांक चौदा या ठिकाणी पाहू शकता जे काही किंमत आहे एल I G उत्पन्न गटाची किंमत अठ्ठेचाळीस पूर्णांक तीस अठ्ठेचाळीस लाख तीस हजार एवढी किंमत आहे. सहाव्या मजल्यापासून प्रत्येक मजल्यासाठी इथे किंमत वाढणार आहे. नंतर इथे खारघर रेल्वे स्टेशन अ जे काही सेक्टर एक अ आहे तिथे आपण पाहिले की पाचशे चाळीस कार्पेट एरियासाठी सत्त्याण्णव लाख वीस हजार किंमत ठेवण्यात आलेली आहे. इथे सुद्धा फ्लोर राईज वाढली जाणार आहे, म्हणून ह्याही किमती वाढणार आहेत. त्याच्यानंतर खारघर बस डेपो इथे त्याच्यानंतर खारघर बस डेपो इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता की तीनशे बावीस चौरस फूटचं जे काय आहे ते ईडब्ल्यूएस उत्पन्न गटासाठी घर आहे, इथे किमती वाढणार नाहीत. खारघर बस डेपो ईडब्ल्यूएसच्या किमती वाढलेल्या नाहीत. कळंबोलीचं पहा तुम्ही, कळंबोली बस डेपो सेक्टर क्रमांक सतरा या ठिकाणी तीनशे बावीस चौरस फूटसाठी एक्केचाळीस लाख नव्वद हजार किंमत ठेवण्यात आलेली आहे. एकूण एक हजार तीनशे तीस साठ सदनिका आहेत. ह्या सगळ्या ईडब्ल्यूएस उत्पन्न गटासाठी, त्याच्यामुळे इथे फ्लोर राईज लावण्यात आलेली नाही.
नंतर उलवे नोडमध्ये पहा तुम्ही, उलवे नोडमध्ये कोणत्या कोणत्या प्रकल्पाला फ्लोअर राईज लावण्यात आलेली आहे. खारकोपर प्लॉट क्रमांक दोन बी सेक्टर क्रमांक सोळा या ठिकाणी सहा लाखापर्यंत तुमचं उत्पन्न आहे. ईडब्ल्यू एस उत्पन्न गटाचे घरे आहेत. अडतीस लाख साठ हजार किंमत आहे. इथे तुम्हाला फ्लोअर राईज लावण्यात आलेली नाही. उलवे बामणडोंगरी या ठिकाणी जे काही घरे आहेत मित्रांनो, सतराशे घरे, इथे एकतीस लाख नव्वद हजार किंमत आहे. ही सुद्धा घरे नक्कीच परवडणारी आहेत सर्वसाधारण गटासाठी. म्हणजे थोडक्यात काय तर आपण हीच सगळ्यात कमी किमतीची जी काही चांगल्या रेंजमधली घरे आपण सांगतोय, तर इथे सुद्धा फ्लोअर राईज लावण्यात येणार नाही. पण खारकोपर सेक्टर क्रमांक सोळा ए इथे मात्र एल I जीचे घरे असल्यामुळे इथे फ्लोअर राईज लावण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता दोन हजार एकशे तेरा घरे आहेत, चाळीस लाख तीस हजार एवढी किंमत ठेवण्यात आलेली आहे. इथे फ्लोअर राईज तुम्हाला लागू केली गेली आहे. तर अशा प्रकारच्या या सगळ्या प्रकल्पाला मित्रांनो फ्लोअर राईज लावण्यात आलेली आहे. म्हणून तुम्हाला जर इथे फॉर्म भरायचा असेल तर नक्कीच तुम्ही कुठल्या मजल्यावरचं घर निवडताय आणि त्याची किंमत किती होऊ शकते याचं कॅल्क्युलेशन करूनच घर निवडा. कारण आज मित्रांनो घर निवडण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. तुम्हाला असं वाटेल नाही आता मी सगळे बावीसाव्या मजल्यावरती वीसाव्या मजल्यावरती घर घर घेतो, तर त्याच पट्टीमध्ये त्या घरांची किंमत वाढत जाणार आहे. थोडक्यात काय तर जास्त कॉम्पिटिशन हे पहिल्या ते सहाव्या मजल्यासाठी जास्त असू शकते कम्पेअर टू रेट्स, म्हणजे रेटचा हिसाब केला, किमतीचा हिसाब केला तर नक्कीच याच मजल्यांना जास्त मागणी असू शकते. कारण पुढे मग वरती ज्यांच्याकडे पैसे आहेत, जे चांगले अफोर्ड करू शकतात त्यांनाच ते पुढील ऑप्शन उपलब्ध राहणार आहे.
तर एकंदरीत ज्या काही किमती आहेत मित्रांनो त्या आपण पाहिलेलं आहे की एल I G उत्पन्न गटातील घरांच्या किमती, टावरमधील किमती ह्या वाढणार आहेत. जसं तुम्ही वरवर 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 घर घ्याल तसं तसं वरच्या मजल्यावर घर घ्याल तसं त्या किमती नक्कीच वाढणार आहेत. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न होता की ज्या काही किमती सिडकोने दिलेल्या आहेत त्यात स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन समाविष्ट आहे का? तर नाही, ही फक्त सेल कॉस्ट आहे, विक्री किंमत आहे. याच्यामध्ये तुम्हाला वेगळी स्टॅम्प ड्युटी, वेगळं रजिस्ट्रेशन भरावं लागणार आहे आणि मेंटेनन्स दोन वर्षाचा फ्री असणार आहे असं कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. म्हणून तुम्हाला stamp duty registration, stamp duty किती आहे तर एक तुम्हाला सहा ते सात टक्के स्टॅम्प ड्युटी याच्यावरती भरावी लागू शकते. मुंबईमध्ये सहा टक्के आहे, कदाचित तिकडे सुद्धा सहा टक्के असू शकते मित्रांनो. तर सहा सहा टक्के तुम्हाला स्टॅम्प ड्युटी, तुम्हाला तीस तीस हजार रुपये रजिस्ट्रेशन असे चार्जेस तुम्हाला नक्कीच भरावे लागणार आहे. त्याच्यावरती एल बी टी लावणार आहे, एक, एक टक्का एल बी टी भरावा लागणार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला वेगळ्या भराव्या लागणार आहेत. आणि म्हणून कुठेतरी आता जी काही सिडकोने किंमत जाहीर केली त्याच्यात अजूनही मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.